आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणालबाबा पाटील यांचा भाजपा प्रवेश जवळपास निश्चित मानला जात आहे. यासाठी कुणाल पाटलांकडून भाजप पक्षश्रेष्ठींसह स्थानिक नेत्यांच्या भेटीगाठी सुरू झाल्या आहेत. काल कुणाल पाटील यांनी दोंडाईचा मत नामदार जयकुमार रावल यांची भेट घेतली आहे. यावेळी रावल गढीवर दोघा नेत्यांमध्ये बराच वेळ चर्चा झाली. त्याप्रसंगी भाजपाचे नेते व सभापती नारायण पाटील, काँग्रेसचे डॉक्टर दरबारसिंग गिरासे यांच्यासह काही काँग्रेस पदाधिकारी देखील उपस्थित होते. माजी मंत्री रोहिदास पाटील यांचे पुत्र माजी आमदार कुणाल पाटील हे भाजपात जाणार अशी चर्चा काही दिवसांपासून रंगलेली आहे. या पार्श्वभूमीवर कुणाल पाटील आणि नामदार जयकुमार रावल यांची भेट महत्वाची मानली जात आहे. या भेटीतून कुणाल बाबांचा भाजपा प्रवेश जवळपास निश्चित झाल्याचा निष्कर्ष काढला जात आहे. गांधी घराण्याची जवळीकता आता दूर जाणार. अलीकडच्या कालावधीत काँग्रेसचे राहुल गांधींसह वरिष्ठ नेते धुळ्यात स्वर्गीय रोहिदास दाजी पाटील यांची भेट घेतल्यानंतर आस्तेवाईकपणे हितगुज होताना पाहिला आहे. दरम्यान कुणाल पाटील हे त्यापूर्वी देवा देवपुरातील नेहरू हाऊसिंग सोसायटीमधील सुंदर सावित्री सभागृह येथे आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहे. यात ते आपल्या पुढील राजकारणाची दशा आणि दिशा कार्यकर्त्यांसमोर मांडतील. त्यानंतर कुणाल पाटील हे एक जुलै रोजी मुंबईमध्ये भाजपात प्रवेश करू शकतात. तसे घडल्यास धुळ्यातील काँग्रेसला मोठा हादरा बसणार आहे. दोन वेळा आमदारपद भूषवलेले कुणाल पाटील यांचे धुळे ग्रामीणमध्ये चांगले वर्चस्व आहे. त्याचा फायदा भाजपाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होऊ शकतो. म्हणूनच कुणाल पाटलांच्या प्रवेशाकडे साऱ्यांचे लक्ष लागून आहे. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आज शिवसेनेच्या वतीने
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.